करपा, early blight आणि late blight. हा करपा असा आहे, हा प्रामुख्याने तुम्हाला टोमॅटोवरती जास्तीत जास्त बघायला मिळतो, नंतर मिरचीवरती बघायला मिळतो. early blight जी लागण होते हे स्पेसिफिक आहे. शेंड्याच्या शेंड्याकडून पानाच्या कडेनी आणि मधात, आणि याच्या ठिपके जे आहेत हे जवळपास एकसारख्या आकाराचे किंवा व्यवस्थित आकार घेऊन होतात, त्याला early blight म्हणतात. आणि हा तपकिरी रंगाचा दिसतो आणि late blight जो आहे हा काळ्या रंगाचा दिसतो. आता हे लेट ब्लाइटने सगळे, आणि late blight हा कुठेही कसंही लागतो, याला असं नाही की हा सुरुवात शेंड्याकडनंच करेल, मागणंच करेल, त्याला जिथे ते वाटलं तिथून तो त्याची सुरुवात होतो. जिथे त्या पानामध्ये अशक्तपणा असेल तिथे late blight लागतो. याला सुद्धा अति पाऊस, सारखा पाऊस लागून झाला तर लेट ब्लाइटचा अटॅक होतो. वातावरण तेच कॉन्ट्रोवर्सी, विषम वातावरण याच्यासाठी आहे की पाऊस आणि एकदम ऊन तापणं किंवा टेम्परेचर खूप झालेलं आहे आणि इमिजिएट पाऊस पडलाय किंवा इमिजिएट तुम्ही जर खूप टेम्परेचर आहे आणि तुमची पाण्याची पाळी आली असेल, ती जर दिली असेल सुद्धा तरी तुम्हाला या रोगाला बळी जाऊ शकता. रंग तुम्हाला सांगितलेलेच आहेत. मुख्यतः हे भाजीपाला आणि सर्व फळ पिकांवरती तुम्हाला जाणवतो. फळपिकं म्हणजे कुठली? भाजीपाल्यातली फळपिकं म्हणजे फळवर्गीय पिकं म्हणजे संत्रा, मोसंबी, लिंबू, पेरू, डाळिंब, सीताफळ याच्यावरती कमी प्रमाणात असतो. जवळपास नसल्या सीताफळावरती जाणवतो कधीतरी, पण हा फळवर्गीय भाजीपाला आणि बाकीचा भाजीपाला याच्यामध्ये हा जाणून पडतो early blight. आता याच्या नियंत्रणासाठी काय केलं पाहिजे? हे जे प्रमाण दिसतात या पूर्ण आजच्या लाईव्ह मध्ये जे प्रमाण आहेत ही प्रति पंपाचे प्रमाण आहेत. कारण ही जी पिकं आहेत ही आपण काही असं मोठं पाणी करू शकत नाही फळपिकासारखी ट्रॅक्टरचे दोनशे लिटर चारशे लिटर, म्हणून हे पंपाचं प्रमाण दिलेलं आहे. याच्यामध्ये वीस सल्फ आहे, याच्यामध्ये टेपिकोनाझोल प्लस सल्फर, वीस सल्फ नाही मिळालं तर टेपिकोनाझोल सल्फर जे चांगल्या कंपनीचं असतं ते घेऊ शकता. पिक्सल म्हणजे थायफेनाइट मिथाईल तीस ग्रॅम, कवच तीस ग्रॅम अधिक स्कोअर, हे कॉम्बिनेशन सगळ्यात चांगलं आहे. एक कोसाईट थ्री थाउजंड म्हणजे कॉपर हायड्रॉक्साईड हे तुम्ही घेऊ शकता. ॲमिस्टार आठ मिली आहे, ॲमिस्टार टॉप हे कॉम्बिनेशन प्रॉडक्ट आहे, हे सगळे त्याचे उत्तम चांगले रिझल्ट्स आहेत. आणि एक कॅब्रिओ टॉप, हे तुम्ही early blight आणि लेट ब्लाइटला याच्यामध्ये कुठलेही जरी प्रॉडक्ट घेतलं तरी तुम्हाला कंट्रोल म्हणजे आटोक्यात आणायला सोपं जाईल. फक्त माझं एकच सांगणं आहे की प्रत्येक रोगाच्या बाबतीत की तुम्ही रोग जर तुम्हाला कुठेतरी दिसला, आता याची डिटेल लेवल मी तुम्हाला सांगू शकणार नाही, जर तुम्हाला वातावरणात जरी बदल वाटला की आता वातावरण बदलल्यावर रोग येईल, तुम्ही इमिजिएट याची फवारणी घ्यायला पाहिजे.
आणि फवारणी घेताना सुरुवातीला स्पर्शजन्य बुरशीनाशकाच्या फवारण्या घ्या, नंतर आंतरप्रवाही बुरशीनाशकाकडे जा. सरळ कधीही सुरुवातीला पहिला फवारा हा आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा घेऊ नका, तो तुम्ही स्पर्शजन्य बुरशीनाशकाचाच घ्या.